बौद्ध धम्मीय सेवा समिती पुणे यांच्या वतीनं आणि इंडो एशियन मेटा फाउंडेशन इंडियाच्या सहकार्यानं श्रीलंकेहून प्रथमच तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या पवित्र अस्थिधातू पुण्यात येत आहेत. त्यानिमित्त दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी मुकुंदराव आंबेडकर चौक, विश्रांतवाडी, पुणे येथे संध्याकाळी 4 ते रात्री 9 या वेळेत तथागत भगवान बुद्धाचा अस्थिकलश वंदनेचा भव्य कार्यक्रम आयोजित होणार आहे. आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खू संघ आणि आदरणीय भीमरावजी आंबेडकर तसंच सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीत अस्थिधातू कलशाचं दर्शन समस्त बौद्ध बांधवांना घेता येईल. या पवित्र प्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत धम्मदेसना आणि महापरित्राण पठणही सुरू राहणार आहे. अनुयायांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन संयोजक विवेक बनसोडे, सर्जेराव भाऊ वाघमारे, नितीन गजभिये, युवराज बनसोडे यांनी केलं आहे. सोबतच सुरेंद्र बापूसाहेब पठारे यांच्या वतीनं बौद्ध भिक्खूंना चिवरदान तसेच अनुयायांसाठी खीर वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. तेव्हा या पवित्र सोहळ्याला उपस्थित राहून तथागतांच्या अस्थिधातूंचे दर्शन घ्या आणि धम्माच्या मार्गावर पुढे चला. दिनांक 10 सप्टेंबर 2024, मुकुंदराव आंबेडकर चौक, विश्रांतवाडी येथे आपल्या उपस्थितीने या पवित्र सोहळ्याचे साक्षीदार व्हा.